नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. सलग अठरा तास अभ्यासातून तीनशे विद्यार्थ्यांचे फुले आंबेडकरांना अभिवादन. भारतीय बौद्ध महासभा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचा उपक्रम. लातूर येथील सिद्धार्थ बौद्ध विहार येथे भारतीय बौद्ध महासभा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने सलग अठरा तास अभ्यासाचा उपक्रम राबवून महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कृतिशील असे अभिवादन करण्यात आले. या उपक्रमामध्ये तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे, सचिव राहुल कांबळे, कोषाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे प्राध्यापक बापू गायकवाड, जिल्हा अध्यक्ष आशाताई चिकटे, सचिव अभिमन्यू लामतुरे, कोषाध्यक्ष अर्जुन कांबळे, समता सैनिक दलाचे प्रमुख राजाराम काम साबळे उपस्थित होते. या उपक्रमाला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे व भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी भेट देऊन कौतुक केले. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे म्हणाले,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत असताना व उद्या महात्मा फुले यांची जयंती आहे, त्यांची ज्या जयंती साजरी करत असताना एक असं डोक्यामध्ये आलं की ज्या महापुरुषांनी म्हणजे महात्मा फुलेंनी शिक्षणासाठी एवढा त्याग केला, ज्यांनी त्यां सावित्रीबाई फुलेंनी एवढ्या त्याग आणि कष्ट करून सर्व समाजांना आज जी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज जागतिक कीर्तीवर जाऊन त्यांचं नाव ही होतंय, गाजतंय, ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळं. तर आम्ही तोच उपक्रम म्हणजे बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना सगळे नाचून साज साजरी करण्याचा प्रयत्न करतात, तर आम्ही वाचून साजरी करूया हे हा संकल्प ध्यानात ठेवून हा अठरा तास अभ्यासाचा उपक्रम आम्ही प्रथम सुरू केला आहे.
किती विद्यार्थी आहेत?
जवळपास दोनशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालं होतं, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट पावणे तीनशे विद्यार्थी आलेले आहेत.
किती किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे?
पहाट सहा वा पहाट पाचला उपक्रम सुरू केलेला आहे. त्रिसरण आदरणीय भिक्खू संघ तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी तसेच सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे सर्व येथील नागरिक यांचा असं त्रिसरण पंचशील घेऊन सुरुवात केली आणि सहा वाजता अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी बसले. आता हा कार्यक्रम रात्री बारा वाजेपर्यंत सलग चालू राहील, त्यामध्ये थोडासा लंच ब्रेक राहील.
नंतर थोडासा नाश्ता वगैरे असा एक दहा दहा मिनिटाचा ब्रेक आहे, पण सलग अठरा तासाचा उप उपक्रम आहे.
तर भारतीय बौद्ध महासभेचे राज्य पदाधिकारी प्राध्यापक बापू गायकवाड म्हणाले.
हे ज्ञान संपादन करण्याच्यासाठी बाबासाहेबांनी ज्ञानाची उपासना त्या विद्यापीठामध्ये अठरा अठरा तास केली. त्या नोंदी आजही तिथं तुम्हाला मला पाहायला मिळतात. म्हणजे एखादं मोठं ध्येय साध्य करायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारी जी मूळ गोष्ट आहे ती म्हणजे ज्ञान होय, शिक्षण होय. आणि मग आजच्या काळामध्ये तरुणांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल, उच्च पदं मिळवायची असतील, चांगला माणूस म्हणून त्याला समाजापुढे स्वतःला ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ते म्हणजे शिक्षण. आणि मग हे शिक्षण त्यांच्यामध्ये वाढण्याच्यासाठी त्यांची अभ्यास करण्याची बैठक वाढावी म्हणून आम्ही त्यांच्यावर या उपक्रमाच्या माध्यमातून अभ्यासाचं मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून या उपक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा, जिची ओळख बौद्धांची मातृसंस्था म्हणून आहे, ती संस्था आणि या संस्थेसोबत सार्वजनिक जयंती मंडळ हे आमच्यासोबत जुळलं. आम्ही दोघांनी हा उपक्रम ठेवला आणि या उपक्रमाला अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे.